आपण आतापर्यंत वर्ग काढणं पाहिले पाहिले कोणत्या संख्यांचे? तुम्हाला माहिती आहे, चारचा वर्ग माहिती आहे, बाराचा वर्ग माहिती आहे. त्या संख्येने त्या संख्येला गुणणे म्हणजे वर्ग. आता अशा संख्यांचा वर्ग काढणे बघू ज्याच्या शेवटी काय आहे? शून्य आहे, म्हणजेच एकक दशक स्थानी शून्य आहे. अशा संख्यांचा वर्ग काढणं बघू आपण. ठीक आहे. समजा आपल्या आता हे तीस आहे, तीसचा वर्ग काढायचा म्हणजेच काय? तीस गुणिला तीस, तीस शून्य
शून्य.
तीस त्रिक
नऊ.
तीस त्रिक नव्वद.
नव्वद.
तुम्हाला माहिती आहे तीनचा वर्ग किती आहे?
नऊ.
तीनचा वर्ग आणि शेवटी दोन शून्य, हा एक शून्य आणि हा एक शून्य.
नऊ. शून्य.
आता बघू पन्नासचा वर्ग. हा, पन्नास शून्य
शून्य.
पन्नास पाचा दोनशे पन्नास. हे तुम्हाला माहिती आहे की पाचचा वर्ग किती? पाचचा वर्ग
पंचवीस.
पंचवीस.
हे दोन शून्य. हा, काय लक्षात येत आहे ह्याच्यावरून? आधीच्या संख्येचा आधी जो अंक असेल, म्हणजे आता पन्नास आहे तर काय करायचं? पाचचा वर्ग पंचवीस आणि वर्ग आहे म्हणून शून्य कितीदा लिहायचे?
पंचवीस. दोनदा.
समजला? आता शंभरचा वर्ग काढायचा आहे तर शंभर मध्ये तुम्हाला दहाचा माहिती आहे, दहाचा वर्ग किती? दहाचा वर्ग शंभर.
शंभर.
पुढे वर्ग आहे म्हणून किती शून्य देणार?
दोन.
दोन शून्य देणार. समजला? दहाचा वर्ग तुम्हाला माहिती आहे ना? दहाचा वर्ग शंभर.
शंभर.
एकचा वर्ग एक होतो हे तुम्हाला माहिती आहे? एकचा वर्ग एक हो ना, म्हणून हा एक आणि वर्ग आहे म्हणून शून्य कितीदा लिहिले?
एक.
घातांक दोन आहे म्हणून शून्य कितीदा?
दोन.
दोन. त्याचप्रमाणे शंभरचं काढताना एक तर तुम्ही दहाचा वर्ग शंभर लिहून दोन शून्य द्या, ठीक आहे, नाही तर मग काय करायचं आपण? एकचा वर्ग एक आणि वर्ग आहे म्हणून हे दोन्ही शून्य दोन वेळा लिहायचे. झाले चार वेळा एकूण शून्य. ठीक. आता बघू एकशे वीस चा वर्ग समजा काढायचा आहे, काय करू आपण? बाराचा वर्ग किती? हा, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आणि इथे एकच शून्य आहे, एक शून्य आपण कितीदा लिहिणार?
एकशे चव्वेचाळीस. दोन.
दोनदा लिहिणार.
आलं लक्षात? म्हणजे ज्या संख्येच्या शेवटी शून्य आहे त्याचा वर्ग काढताना काय करायचा? आधीच्या संख्येचा वर्ग लिहायचा आणि वर्ग आहे म्हणून शून्य कितीदा लिहायचा? दोनदा. जर आता समजा इथे दोनशेचा काढतोय समजा आपण वर्ग, हा तुम्हाला माहिती आहे दोनचा वर्ग चार. हे दोन शून्य आहे, दोन शून्य कितीदा लिहायचे आपल्याला? दोनदा. दोन शून्य दोनदा लिहायचे आहे, म्हणजे ह्याची काय करायचे? दुप्पटदा लिहायचं आहे, डबल लिहायचे आहे. समजला? आलं लक्षात? आता समजा घन काढायचा आहे, शेवटी शून्य असलेल्या संख्यांचा काय काढायचा आहे? घन. घन काढायचा आहे, क्यूब. हे तुम्हाला माहिती आहे स्क्वेअर आणि हे क्यूब. क्यूब म्हणजेच काय? त्या त्या संख्येचा किती वेळा गुणाकार? तीन वेळा गुणाकार, हो ना?
तीन.
म्हणजे समजा तीसचा क्यूब काढायचा आहे, तीसचा घन काढायचा आहे, तर आपण एकदा परत आधी करून बघू कसा येतो. हे किती आलं होता? तीस शून्य शून्य, तीस त्रिक नव्वद. परत ह्याला कशाने गुणायचं आहे? तीस ने गुणायचं आहे. तीस शून्य तीस शून्य आणि आता तीस नऊ, नऊ त्रिक सत्तावीस आणि हा शून्य लिहिला. ते तीस गुणिला नऊ किती आले? दोनशे सत्तर. ठीक आहे, हा आला आपला तीसचा घन. आता तुम्हाला हे माहिती आहे की तीनचा घन किती येत असतो रे? तीनचा घन किती येत असतो? सत्तावीस, हो ना? तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. मग आपण सत्तावीस लिहिले आणि हा शून्य इथे घन आहे, किती वेळा आला हा शून्य? तीन वेळा. म्हणजे घन असेल तर त्याच्या पुढे शून्य किती वेळा लावायचे?
तीन.
तीन वेळा. वर्ग असेल तर किती वेळा लावायचा?
दोन.
दोन. घन असेल तर किती वेळा लावायचा शून्य?
तीन.
तीन वेळा. आता समजा पन्नासचा काढून पाहू. परत तसंच पाचचा घन किती? पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाचा पाच, हा सांगा ना मग, माहिती आहे तुम्हाला. एकशे पंचवीस आणि घन आहे म्हणून शून्य किती वेळा लिहिणार?
हा झाला पन्नासचा घन. ठीक आहे, खूप मोठा आपण गुणाकार करत बसलो का? नाही. आता समजा शंभर आहे, शंभरचा घन काढायचा आहे आपल्याला. दहाचा वर्ग किती आला? दहाचा घन किती? एक हजार. बरोबर. आता दहाचा घन लिहिला आपण, म्हणून हे शून्य किती वेळा लिहू पुढे? समजला? आता तुम्ही काय लक्षात ठेवायचं, हे दोनची जोडी आहे ना, ही म्हणजे शून्याची जोडी आहे ना, ही दोनदा शून्य आहे म्हणजे काय आहे, एक जोडी आहे शून्याची. ती पूर्ण जोडी किती वेळा आली पाहिजे? घन आहे म्हणून, घन आहे म्हणून किती वेळा आली पाहिजे जोडी? तीन वेळा. अशा डोक्यात लक्षात ठेवायचं. लक्षात ठेवण्यासाठी अशा ट्रिक्स वापरायच्या. ठीक आहे. किंवा मग दहाचा घन आणि मग शून्य किती वेळा? तीन वेळा. ठीक. आता समजा आपण घेऊ एकशे वीसचा वर्ग घन. आता बाराचा घन किती आहे? हजार सातशे अठ्ठावीस ना. आता हा शून्य किती वेळा लिहू त्याच्या पुढे? किती वेळा?
तीन.
तीन वेळा. झाला. एकशे वीसचा घन किती आला? वाचा आता याला, सतरा लाख अठ्ठावीस हजार.
लाख अठ्ठावीस हजार.
समजला? काय करायचं आहे? वर्ग असेल तर समोरचा शून्य किती वेळा लिहायचा? दोन वेळा. जर जोडी असेल तर किती वेळा लिहायची?
तीन, चार,
वर्ग असेल तर दोन वेळा जोडी लिहायची. ही जोडी आहे ना, ही जोडी किती वेळा लिहिली? दोन वेळा. ठीक आहे. घन असेल तर किती वेळा लिहायची जोडी?
तीन,
तीन वेळा. ठीक आहे. आलं तुम्हाला आता हे लक्षात? शेवटी जर शून्य असेल, एक शून्य असू दे, दोन शून्य असू दे, तर त्याचा घन काढताना काय करायचं? आधी ज्या संख्या असेल, शून्य सोडून जी संख्या असेल त्याचा घन लिहायचा आणि त्याच्या तर किती शून्य लावायचे?
तीन,
तीन शून्य लावायचे. ठीक आहे. जर दोनशे आहे किंवा चारशे आहे असं असेल तर मात्र हे दोन्ही शून्यांची जोडी पकडायची आणि ही किती वेळा आली पाहिजे? तीन वेळा आली पाहिजे. बघा, बे दुने चार, चार दुने आठ, दोनचा घन किती? आठ. बरोबर. आणि मग आता ही जोडी किती वेळा लिहू? किती वेळा लिहू? ही जोडी जोडी समजा नाही आला पूर्ण. हे दोन शून्य किती वेळा लिहायचे आपल्याला? तीन वेळा.
ठीक आहे. किती आलं उत्तर? दोनशेचा घन किती आला? ऐंशी लाख. समजला? व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.